तर हॅलो फ्रेंड, हे बघा इथे दाजीनं आणलेली भेळ. मला एवढी भूक लागली, बघायचं काम, मोकार भूक लागली मला. तुम्ही आता देख पहिले भेळ खाणार आहे. मी त्यांना सांगितलं, म्हटलं पहिले भेळ आणा म्हटलं, मला भूक लागली म्हटलं लई. आणि आणली. आता पहिले थोडा नाश्ता करतो आम्ही मग.
तर आता इथे ना दाजीने भेळ आणली होती, तर आम्ही दोघांनी मिळून खाऊन घेतली, कारण की दाजींना काही खायची नव्हती भेळ. तर ते मला म्हणाले होते तू खा म्हणे, मी पाणी आणतो. तर त्यांनी त्यांचे जे बाकीचे काम असतात, पाणी वगैरे आणायचं किंवा काय आणायचं असतं ते. तर इथे ना मला संध्याकाळी उठले उठले एवढी जाम भूक लागली होती, बापरे बघायचं काम नाही. तर मी सगळ्यात आधी उठले, जेवण वगैरे केलं, वांग्याची भाजी थोडीशी ती खाल्ली, पण पोट काही भरलं नाही माझं. पण मग मी नंतर चहा पण काही बनवला नाही. पण मग लगेच नंतर म्हणे घरात तेलही नव्हतं. तर मी इथे ना इकडे मोबाईल लावून समोर काहीतरी मिरची आणि जे लसूण कटिंग करून ठेवला होता, सोलून ठेवला होता, ते आणायला गेली होती. तर इकडे ना मोबाईल खाली पडला, तर तेवढा भाग मी कट केलेला आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता, आता दाजी वगैरे आलेले, त्यांनी तेल पण आणलेलं आहे, कारण की पहिले तेल पण नव्हतं ना पातेल्यामध्ये. तर मग आता मी इथं तेल वगैरे आणलेलं आहे त्यांनी, म्हटलं ते आल्यावरतीच खिचडी करू. तर तिकडनं ते आले, त्यांनी भेळ वगैरे आणली. मग मी आणि पिल्लूने भेळ खाल्ली. त्यांना सांगितलं मी की भेळ खा म्हणून, ते म्हणे नको म्हणे, तू खा म्हणे. तर मग आता मी इथं भेळ वगैरे खाल्ली, मला थोडं बरं वाटलं. आणि एवढी जाम भूक लागली होती ना, बघायचं काम नाही. आणि कालच त्यांना सांगितलं होतं, म्हटलं तेल नाही आहे. आणि सर्व किराणा समजा दाजीच आणतात, कारण की थोडं थोडंच आणण्याचं काम चाललेलं आहे त्याच्यामुळे. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथं ना गॅसवरती कुकर वगैरे चढवून दिलेला आहे. तर इथे मला परत काहीतरी आठवलं होतं, ते आणायला चालली होती मी. आणि ते आता दाजी हां जिरं जिरं बाकी होतं, ते इथे मी फ्रीजमध्ये जिरं वगैरे ठेवलेलं आहे. आता इथे जिरं वगैरे तडक्याला टाकते आणि हे काही लसूण वगैरे आहे तो सर्व ठेसून वगैरे त्याच्यामध्ये टाकते, कारण की आज मी वेगळ्या पद्धतीची खिचडी बनवणार आहे. आणि आता वाजत आहे 8:30, कारण की एवढं भाजी पोळी सर्व बनवूस तर खूप वेळ होणार, लागेल 9 9:15 होणार, तोपर्यंत काही भुकेचा दम काही हे नाही होणार. आणि दाजी पण आता आलेले आहे, आता थोडा वेळ झाला. तर आता म्हटलं चला पहिले पटकन खिचडी टाकते. तर मग ते म्हणे बरं आहे म्हणे, टाक म्हणे. आणि काय होते, आम्ही तिखट मसाल्याची खिचडी खात आहो ना, तर सारखं असं ॲसिडिटीसारखं होतं आहे, नुसतं असं गळ्यामध्ये गराळासारखं आल्यावानी होतं आहे, तिखटाने होतं आहे का कशाने होतं आहे काय माहिती. पण मग म्हटलं मग मी साधी सिंपल खिचडी करते म्हटलं, हिरव्या मिरच्या तडक्याला टाकते आणि लसूण वगैरे ठेचून त्याच्यामध्ये फोडणी देते म्हटलं, ते काळा मसाला टाकत नाही म्हटलं, त्यांचं असं हे लागल्यासारखं होत आहे म्हटलं. तर मग तिकडनं आले तर ते म्हणे कर म्हणे म्हणे तशीच खिचडी. तर तुम्ही तर बघू शकता, तुम्ही जो लसूण वगैरे सोलून ठेवलेला होता त्याच्यात जिरं वगैरे टाकले होते फोडणीला.
आणि इथं जिरं आता हे थोडंसं भाजूस तर लसूण, त्याच्यानंतर मिरच्या वगैरे टाकते. मी कटिंग करून ठेवलेल्या होत्या. आणि ही अशी खिचडी मी आज म्हणजे एक दोन वेळेस पण बनवलेली आहे पहिले, पण आता मी म्हणजे पहिल्यांदाच बनवत आहे मी आज. <clears throat> छान लागते. तर मग आता तिच्यामध्ये मिरच्या वगैरे भाजेपर्यंत मी तांदूळ वगैरे काढते. तांदूळ पण आहे की नाही बघावं लागेल, कारण की तांदूळ आता भरपूर दिवस झाले आणले नाही ना. तर आता इथे मिरच्या वगैरे भाजेपर्यंत मी 2 मिनटं त्याच्यात झाकण ठेवलेलं आहे, कारण की मिरच्या छान भाजल्या की खिचडीला पण छान टेस्ट येते ना, त्याच्यामुळे. तर आता तुम्ही इथे बघू शकता, थोडासा कढीपत्ता आणून त्याच्यामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून ते सर्व छान भाजेल आणि एक छानशी चव येईल. कढीपत्त्यानं पण खूप छान चव येते. तर आज मी ना खूप साधा सिंपल स्वयंपाक बनवणार आहे, नुसती खिचडी. आणि तर दाजी आता
मिरच्या फिक्या वाटतं या.
तर आता मी इथं एका ताटामध्ये तुरीची डाळ आणि तांदूळ काढून घेतलेलं आहे, कारण की इथं मी तांदूळ आणले होते विकत दुकानातून.
आहे ना? त्या अर्ध्याचं मी कट केलेलं आहे.
तर <clears throat> तुम्ही तर बघू शकता, आता इथे मी हळद वगैरे टाकून मस्तपैकी मिरची, लसूण, जिरं मस्त फोडणी बनवून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकते आणि मस्त त्याला फोडणी देते.
मिरची बनवावं लागेल.
आणि नंतर तांदूळ वगैरे छानपैकी धुवून स्वच्छ मग त्याला आपण बनवू.
आहे ना ते?
तर नक्की तुम्ही खिचडी बघा कशी झाली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी तर स्वयंपाकासाठी जे बोरिंगचं पाणी आहे त्याचं यूज करत असते, कारण की अन्न शिजवायला चालतं ते, कारण की जारचंच पाणी आहे ना, तर जारचं पाणी आपण प्रत्येक वेळेस नाही ना यूज करू शकत. तर इथे मी पहिले तांदूळ वगैरे फटकून वगैरे घेते आणि आता इथे पाण्याला उकळी येईपर्यंत मी आता आधी निवडून वगैरे घेते. की म्हणजे मागचे एक दिवस काय झालं होतं, असेच मी बाहेरचे विकत तांदूळ आणले आणि ते निवडले आणि तिच्यात ना काच होता वाटतं. तर मी तांदूळ निवडले तर त्यावेळेस कळालंच नाही की काय आहे. पण आमच्या इथं ना एक जण जेवायला आलं होतं, तर ताईन तर त्यांच्याच समोर गेलं, तर मला म्हणत होती, ताई हे बघ काय निघालं म्हणे. म्हटलं अरे बापरे. आणि डायरेक्ट तो काच होता पांढरा शुभ्र, तांदूळ व्हाईट आहे ना, तर त्याच्यात कळालंच नाही. तर मी ते ना म्हणजे पहिल्यांदा लावले होते तर ते कमी पडले होते थोडेसे, आणि आता दुसऱ्यांदा लावले होते तर त्यावेळेस निघालं होतं, तर बरं झालं ते आमच्या आमच्यामध्ये निघालं, काही वाटलं नाही. पण मग असं पाहुण्यांमध्ये निघालं तर बरोबर नाही वाटत ना. तर आता तुम्ही तर बघू शकता तांदूळ जे आणलेले आहे त्यांनी ते एवढे बारीक तांदूळ आहे, बघायचं काम नाही खूप, की जण ते हातातसुद्धा बसत नाही, एवढं बारीक हे आहे तो तांदूळ आहे.
तर चला, तिथं पाण्याला उकळी येत आहे, तोपर्यंत मी आता धुवून वगैरे टाकते. माझे तांदूळ वगैरे फटकून झालेले आहे. तर आजची खिचडी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यात फक्त जिरं, मिरच्या, लसूण एवढंच आहे आणि तेल त्याच्यामध्ये त्याला फ्राय करून घेतलं आणि पाण्याची फोडणी दिली. तर तिथे तांदूळ वगैरे धुवून मी मस्तपैकी टाकून देते आणि खिचडी होईपर्यंत वाट बघते. नंतर खिचडी झाली की तुम्हाला दाखवते. आणि या तुम्ही पण मग जेवायला. आणि नक्कीच खिचडी तुम्हाला कशी वाटली, साधी सिंपल. आणि मला म्हणजे शक्यता कमी वाटत होती की मऊ खिचडी होणार नाही म्हणून असं. तर आता बघू कशी होते, कारण की कधी कधी ना वेगळेच तांदूळ येतात असे नुसते, त्याचं टस एक एक दाणा वेगळा होतो, अशी मऊ पण नाही होत. तर कसं आहे, सॉफ्ट आपल्याला खायची सवय राहते ना, तर हे असं एवढं खायला म्हणजे थोडं हेच करावं लागतं ना. कधी कधी खूप छान बनतं, कधी कधी खूप असे बनतं. पण आता बघू ह्यावेळेस काय होतं. तर नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. तर आता तुम्ही तर बघू शकता, मी कुकर वगैरे पॅक करून ठेवलेला आहे. आणि आता जे काही 2-4 भांडे पडलेले आहे बेसिंगमध्ये, ते पटापट धुवून घेते आणि नाहीतर मग पसारा होतो इथे किचनवरती. तर आता इथं खिचडी होईपर्यंत माझे भांडे म्हणजे भांडे दोन तीनच आहे, खिचडीला अजून भरपूर टाईम आहे. पण म्हटलं पटापट धुवून घेते, नाही तर सकाळी एवढी गडबड होते ना, एकदा जर कधी जीव कंटाळला ना तर बघायचंच काम नाही. तुम्हाला पण असं होतं का नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता मी काय करते, जेवढं असलं तेवढं पटापट उरकून घेते काम. आणि परत आता उद्यापासून सकाळी लवकर उठायचं आहे, कारण की आता मिस्टरांची लागलेली आहे फर्स्ट शिफ्ट, त्यांचा टिफिन राहतो सकाळी, पिल्लूची ट्युशन राहते आणि नाईट शिफ्ट असली तर काही नाही एवढं, जर थोडा लेटही स्वयंपाक केला तर काही वाटत नाही. पण आता हप्ताभर डायरेक्ट माझी क्लासच आहे. तर तुम्हाला पण असंच आणि त्याची शाळा आता 12 वाजेला असते, पण सकाळी 8ला त्याचा क्लास असतो. इथे गल्लीमध्येच आहे, घराजवळ क्लास आहे त्याला लावलेला, सेमी इंग्लिशमध्ये आहे ना तो, त्याच्यामुळे.
तर चला आता इथे माझे भांडे वगैरे धुवून झालेले आहे. इथे अजून काही कुकरची एकही शिट्टी झालेली नाही आहे. तर चला मी झाल्यावर भात तुम्हाला नक्कीच दाखवते. तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओ न स्किप करता बघा आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, आणि च्या बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला ते इथे माझे भांडे वगैरे झालेले आहे धुवून आणि मी ना आता एक सवयच लावून घेतलेली आहे. भांडे म्हणजे स्वयंपाक झाला ना लगेच तिथं त्या जागीच लगेच किचन साफ करून घ्यायचं, कारण की एकदा जर ते काम मागे वगैरे पडलं ना तर खूप असं टेन्शन देत राहतं. तर तुम्ही पण असं करता का नक्की सांगा, किंवा तुम्हाला पण असा कधी कधी कंटाळा येतो का नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता आपण वेट करू थोडासा खिचडी होईपर्यंत आणि पूर्ण काम झालं की तुम्हाला दाखवते खिचडी कशा प्रकारे झालेली आहे. तर चला आता भेटू नंतर.
तुम्ही इथं बघू शकता मी आता भांडे घासून ठेवलेले आहे आणि इथं खिचडी लावून दिलेली आहे. तर आता मला एक सांगा, मला तर असं योग्य वाटतं पण काय होतं माहिती आहे का, कधी कधी कंटाळा आला ना तर सर्व कामं तसंच टोटली. आणि आज उशिरा खिचडी लावण्याचं कारण काय आहे, कारण की सांगू का नको काय माहिती, पण मग जाऊ दे सांगते काय जे आहे ते आहे. घरात ना सकाळी तेल नव्हतं, म्हणजे सकाळी म्हणजे आत्ता सकाळचं झालं होतं आमचं, वांग्याची भाजी वगैरे बनवली होती, वांग्याची भाजी आणि हे खाल्लं, लय घसा दुखायला लागलं इथे. तर वांग्याची भाजी वगैरे केली होती आम्ही सकाळी कोरडी, तर आम्ही दोघं मायलेकांनी खाल्ली. मला रात्री म्हणजे आता संध्याकाळी माझी म्हणजे भरपूर टाईम लाईव्ह चालू असते ना, 12, 1, 1:30पर्यंत. मला याच्या आधी अशी कधी झोप लागली नाही आणि कधी कधी लागते पण, तर आज तसंच काही झालं. मी सकाळी एक माझ्या फ्रेंडचा व्हिडिओ बघत होते, तर तिचा व्हिडिओ मी लावला आणि मग म्हटलं थोडं अंग टाकू, अंग टाकू म्हटल्यावर जसं मी 2 वाजायला जे मला झोप लागली ना की डायरेक्ट 6ला जाग आली, 6ला जाग आली. मग उठले, तोंड वगैरे धुतलं, थोडं आवरलं माझं, चहा नाही बनवला मी. मग मला भूक लागली होती, लगेच थोडीशी वांग्याची भाजी होती आणि थोडीशी एक चपाती होती, तर ती खाल्ली. आणि मग नंतर परत मला भूक लागली, म्हटलं आता खिचडी करते, पण आठवलं की तेलच नाही आहे. मग म्हणालं की <clears throat> चला आता पहिले थोडंसं तेव्हा खाल्लं होतं, पण तेवढं काही माझं भूक गेली नाही. तर मग म्हटलं चला आता थोडीशी तयारी करून ठेवते, लाईव्ह वगैरे चालू करते. मग लाईव्ह चालू केली तर लाईव्हमध्ये बोलता बोलता माझं लसूण मिरच्या खुडून झाल्या होत्या. आणि मग मी तिच्यामध्येच मिस्टरांना फोन करून सांगितलं की म्हटलं येताना
तुम्ही बघू शकता इथे असा भात बनवलेला आहे.
या सगळेजण जेवायला.
I.
I.